नमस्कार, मी Pradip Keluskar. Pradeep Keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे लाडकी बहीण. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐकूया माझी कथा लाडकी बहीण. यशची विजू मावशी हॉस्पिटलमध्ये जायची तयारी करत होती. तिची ताई म्हणजेच यशची आई दुसऱ्या बाळंतपणासाठी हॉस्पिटलमध्ये होती आणि काल रात्रीच तिला कन्या झाली होती. यश नंतर जवळजवळ आठ वर्षांनी यशची आई हॉस्पिटलमध्ये असल्याने त्याच्या बाबांनी यशला त्याच्या विजू मावशीकडे ठेवले होते. काल रात्री यशच्या बाबांचा फोन आला कन्या झाल्याचा. ताईला भेटायला आणि छोटीला पाहायला मावशी निघाली होती. सोबत यशला पण त्याची बहीण दाखवणार होती. पण यश अजून झोपून होता, म्हणून मावशी त्याला हाका मारू लागली, यश, ए यश, लवकर उठ, अरे लवकर उठ, हॉस्पिटलमध्ये जायचंय आपल्याला. यश तोंडावर अंथरूण घेत म्हणाला, मी नाही येत. अरे तुला बहीण मिळणार आहे नवीन, बाहुलीसारखी खेळायला, तिलाच पाहायला जाते आहे मी, चल उठ उठ लवकर उठ. यश परत फिरला, मी नाही येत, मला कोणाला पाहायचं नाही. अरे असं काय करतोस, तुझ्या बाबांनीच मला आणायला सांगितलंय तुला, तुझी आई सुद्धा वाट बघते तुला. अगं मावशी मला जायचे नाही, तू जा, असं म्हणत यशने पांघरून डोक्यावर घेतले. यश काही ऐकायला तयार नाही हे पाहून यशची मावशी म्हणजेच विजू मावशी एकटीच हॉस्पिटलमध्ये गेली. तिला एकटीच आलेली पाहून यशची आई तिला म्हणाली, अगं विजू, यशला नाही आणलंस? अगं ताई तो यायलाच तयार होईना, मी तरी काय करणार, खूप सांगून बघितलं, काही नाही, ऐकायलाच ना, नाही म्हणजे नाही. अगं चार दिवस मी हॉस्पिटलमध्ये आहे, मला पण त्याला भेटावंसं वाटतं. बर उद्या घेऊन ये त्याला, हा सांग त्याला आई त्याची वाट बघते, तुझ्यासाठी छोटीशी बाहुली आणली आहे म्हणावं, हा छोटीशी बाहुली आहे हादामाशाची. आपल्या कालच जन्मलेल्या कन्येकडे पाहत यशची आई म्हणाली. दुसऱ्या दिवशी पण यश मावशी बरोबर आला नाही. मग सायंकाळी यशचे बाबा विजू मावशीकडे गेले आणि यशला स्कूटरवर बसवून हॉस्पिटलमध्ये घेऊनच आले.
बाबांनी यशला हाताला धरून पहिल्या मजल्यावरील रूममध्ये आणले. रूममध्ये यशचे काका काकू ते पण छोट्या पुतणीला पाहायला आले होते. हास्य विनोद सुरू होते, कौतुक सुरू होती. एवढ्यात सर्वांना यश दिसला. यशला पाहताच त्याच्या आईला फार आनंद झाला. चार दिवस तो त्याच्या नजरेआड होता. आई म्हणाली, यश अरे ये, तुझी आम्ही वाटच पाहत होतो. मावशी बरोबर का आला नाहीस काल? ये, ही बघ तुझी नवी बहीण, ये. त्याची आई त्याच्या हाताला पकडून पाळण्यातून नवीन जन्मलेली मुलगी दाखवू पाहत होती. तसा यशने आईच्या हाताला हिसळा दिला आणि तो लांब जाऊन बसला. मग त्याची काकी त्याच्या जवळ गेली आणि ती त्याला छोटीकडे नेऊ लागली, पण तो तिच्या हातातून सुटला आणि परत खोलीच्या बाहेर पळून गेला. शेवटपर्यंत यशने पाळण्यातील आपल्या बहिणीला पाहिले नाही. आठ दिवसांनी यशची आई छोटीला घेऊन घरी आली. मग बारसं झालं त्या छोटीचं, नाव ठेवलं चिन्मयी, पण सर्वांची ती चिनूच झाली. यशच्या आईबाबांच्या लक्षात आलं, यशला बहीण आवडलेली नाही किंवा आई वडिलांच्या मायेत त्याला पार्टनर नको होता म्हणून असेल, पण तो तिला टाळू लागला. तो तिचा द्वेष करू लागला. चिनू जर रांगत असेल तर तो तिला लाथ मारून पुढे जाऊ लागला. यशची आई घरीच असायची, त्यामुळे तिचं बारीक लक्ष असायचं. दुसरीत असेपर्यंत यश अभ्यासात हुशार होता. वर्गात पहिला किंवा दुसरा यायचा, पण हळूहळू तो मागे पडू लागला. घरात त्याची सतत चिडचिड चिडचिड करू लागला. भरपूर खायला लागला, हट्ट करू लागला, एकलतोंडा होत गेला. मित्रात मिसळेना, पुस्तकं वाचेना, फक्त टीव्ही टीव्ही आणि मोबाईल गेम्समध्ये अडकला. त्याच्या आईबाबांना पण त्याची काळजी वाटू लागली. दिवसेंदिवस त्याचा अभ्यासातील आलेख खाली खाली घसरू लागला. छोटी चिनू मात्र दादाकडे प्रेमाने पाहिली. ती बोलायला शिकली. पहिल्यांदाच शब्द तिचा the the दा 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 दा, पहिले अक्षर आ आ करायची सोडून ती दा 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 म्हणायला शिकली. चिनू लुटू लुटू चालू लागली. धावत धावत ती दादाकडे जाई आणि तिचा दादा तिला फटका मारे. मग ती मोठ्याने ओरडे. आई हातातून काम टाकून धावत येई आणि चिनूला उचले आणि मग ती यशवर चिडे, भाऊ आहेस का सैतान, हा का तिच्या मागे लागला आहेस? चिनूच्या आईला रडू ये. चिनूच्या आई बाबांचा यश पुढे नाईलाज झाला होता. शेवटी चिनूच्या आई बाबांनी यशसाठी मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेतली. डॉक्टर म्हणाले, तो पहिला मुलगा असल्याने तुम्ही त्या मुलाचे खूप लाड केलेत. मग हळूहळू त्याला समज येत होती. त्या काळात त्याला बहीण झाली. त्यामुळे त्याच्या लक्षात आले, आई वडिलांच्या प्रेमात आणि लाडात आपण कोणती भागीदार आला आहे, म्हणून तो विचलित झाला. तो बहिणीचा द्वेष करू लागला. पण काळजी करू नका, हे पण दिवस जातील. तो योग्य वयात आल्यावर त्याला बहिणीची माया कळेल. तोपर्यंत थोडा वेळ धीर धरा.
असेच चालले होते. चिनूची आई चिनूवर लक्ष ठेवून होती. पण एका प्रसंगाने चिनूची आई हादरली. चिनूची आई वॉशरूममध्ये गेलेली. एवढ्यात यशने छोट्या चिनूला उचलले आणि तिचा हात पेटत्या निरांजनावर धरला. चिनू किंचाळली. आई धावत धावत आली. तिने पटकन चिनूचा हात बाजूला केला आणि किचनमध्ये नळाखाली धरला. चिनूची दोन बोटे भाजली. चिनूच्या आईने यशला दोन फटके दिले आणि चिनूला जवळ घेऊन ती रडू लागली. मग मात्र पुढील दोन वर्ष यशला त्याच्या आईबाबांनी विजू मावशीकडे ठेवले. त्याची शाळा बदलली. यश छोट्या गावातील शाळेत शिकू लागला. तोपर्यंत चिनू शाळेत जायला लागली. चिनूला दादाची आठवण येई, मग ती दादा दादा म्हणत आणि रडू लागली. विजूमावशीच्या गावात दहावी नंतर शाळा नव्हती, त्यामुळे अकरावीत यश पुन्हा आपल्या घरी आला. त्यावेळी चिनू पण मोठी झाली होती. ती तिसरीत जात होती. तशी आता ती मोठी झाली होती, त्यामुळे तिच्या आईबाबांना आता तिची काळजी वाटत नव्हती. यश अकरावीत गेला आणि बाबांची मोपेड शिकू लागला. न सांगता मुख्य रस्त्यावर गाडी नेऊ लागला. असाच भर दुपारी तो गाडी घेऊन क्लासला जाताना त्याला रिक्षाने उडवले. कोणीतरी शेजारील हॉस्पिटलमध्ये त्याला ऍडमिट केले. बातमी कळता त्याची आई हॉस्पिटलमध्ये धावली. वडील ऑफिसमधून आले. विजू मावशी आली. शेजारी पाजारी धावले. सुदैवाने मेंदूला मार लागला नव्हता, पण हात मोडला होता, पाय पुरा मोडला होता. शाळेत गेलेली चिनू घरी आली. घराला कुलूप पाहून तिने शेजारच्या काकूंकडे चौकशी केली. तेव्हा तिचा दादा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाल्याचे आणि आई बाबा तिकडेच गेल्याचे तिला कळले. मग शेजारची काकू तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली. दादाची तशी अवस्था पाहून चिनू रडू लागली. तिच्या विजू मावशीने कशी बशी तिची समजूत घातली. डॉक्टरनी यशच्या हाताला प्लास्टर घातले. कमरेचा बॉल बदलायचा होता, तसेच प्लेट्स घालाव्या लागणार होत्या. या गोष्टीला वेळ लागणार होता. सुमारे दीड महिना यश हॉस्पिटलमध्ये होता. चिनू रोज शाळेला जाताना या हॉस्पिटलमध्ये जायची. तिला दादाची भीती वाटायची, म्हणून हळूच दार उघडून दादाला पाहायची. मग तिथल्या नर्सला दादाच्या तब्येतीविषयी विचारायची. कधी कधी डॉक्टरच्या केबिनमध्ये जाऊन किंवा डॉक्टर राऊंडवर असायचे तिथे जाऊन डॉक्टरना विचारायची, माझ्या दादांना लवकर बरा करा हो डॉक्टर काका, माझ्या दादाला लवकर बरा हो डॉक्टर काका. डॉक्टर रोज येऊन यशची प्रगती अजमावत होते. त्याच्या जखमा किती भरल्यात हे पाहत होते, औषधे देत होते. एक दिवस डॉक्टर यश जवळ आले. ते हसत हसत यशला डॉक्टर म्हणाले, यश, तुझ्या बहिणीसारखी बहीण सर्वांना मिळावी.
मला बहीण नाही रे. रोज मी राऊंडवर असताना ती माझ्या मागे येत असते आणि माझ्या दादाला केव्हा बरं वाटेल, माझा दादा परत केव्हा चालायला लागेल असं विचारत असते. अरे पण यश, आज तर हद्दच झाली. नेहमीप्रमाणे मला विचारत होती, माझा दादा आता केव्हा चालायला लागेल? मी म्हटलं, अजून स्वतःच्या पायाने चालायला तुझ्या दादाला चार महिने तरी लागतील, तोपर्यंत तो कुबड्या घेऊन चालू लागेल. मग एक मिनिट विचार करून ती छोटी तुझी बहीण मला म्हणाली, मग डॉक्टर असं करा, माझा पाय कापा आणि दादाच्या पायाला जोडा, मी कुबड्याने चालेल. काय? यश किंचाळला. होय बाबा, यश यश होय, माझा पाय कापा असं म्हणाली तुझी बहीण आणि दादाच्या पायाला जोडा असं म्हणाली. काय? माझा पाय कापा अशी म्हणाली माझी बहीण आणि दादाच्या पायाला जोडा असं म्हणाली? होय बाबा होय, यालाच बहिणीची माया म्हणतात. तू नशीबवान म्हणून तुला बहीण मिळाली. मी दुर्दैवी या बाबतीत, मला बहीण नाही रे. डॉक्टर आणि नर्स गेले. यशच्या डोळ्यात पाणी आले. ज्या चिनूचा मी द्वेष केला, या घरात जन्मल्यापासून तिला जन्मद्वेष केला, त्याच्या नजरेसमोर पाळण्यातील चिनू आली. मग दा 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 म्हणणारी चिनू आली, ढोपराने चालणारी चिनू आली. ती लहान होती तेव्हा आपण तिला लाथ मारून पुढे जात होतो, तेही त्याला आठवलं. एकदा तिचा हात पेट्या निरंजनावर धरला होता ते त्याला आठवलं. ती मोठ्या मोठ्या रड रडायची, त्याचा आपल्याला आनंद व्हायचा, आसुरी आनंद. आपण खदा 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 हसायचो. ती चिनू माझी लाडकी बहीण डॉक्टरना सांगते, माझा डॉक्टर काका माझा पाय कापा आणि दादाच्या पायाला जोडा. आपलं चुकलं, आपण दुष्टपणाने वागलो. डॉक्टर काका म्हणतात, अशी बहीण आपल्याला हवी होती, पण मला बहीण मिळाली होती आणि आपण आपण मी दुष्ट, मला अशी लाडकी बहीण कळलीच नाही, बहिणीचे प्रेम लक्षात आलं नाही. असं म्हणत म्हणत असताना यशने पाहिले, दार किलकिले किलकिले उघडे जात होते आणि त्या फटीतून दोन डोळे त्याच्याकडे पाहत होते. यश हळूच मायेनं म्हणाला, चिनू इकडे ये. चिनूला दादाच्या अशा प्रेमाच्या हाकेची सवयच नव्हती, म्हणून ती घाबरत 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 पुढे गेली. ती जवळ येताच यशने तिला मिठीत घेतलं आणि तो रडू लागला. त्याचवेळी यशचा डबा घेऊन आलेले त्याचे आई बाबा हे दृश्य पाहून गहिवरले आणि त्यांनी दोन्ही मुलांना जवळ घेतले आणि ते पण रडू लागले रडू लागले.
तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.